Hi hello everyone, welcome back to our channel. मी साक्षी शिंदे आणि मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर बघा, आज फायनली व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे की ज्यांचे खूप सारे क्वेश्चन होते, मग ते प्रेग्नन्सी रिलेटेड असू देत किंवा प्रमोशन रिलेटेड असू देत किंवा तू मग ते घरी कधी जाणार आहे, काय काय काय, मला असे कमेंट्स भरपूर यायला लागलेल्या. आणि सध्या तरी आत्ताच्या सगळ्या व्हिडिओमध्ये एकच क्वेश्चन होता सर्वांचा की दीदी तुला कितवा महिना आहे, दीदी तुला कितवा महिना आहे, किंवा साक्षी दीदी तू ज्या प्रमोशन करते किंवा तुला ज्या साड्या येतात, ड्रेस येते, ज्वेलरी येते, तर तू त्याचं रिसेलिंग स्टार्ट करणार आहे का? असे बरेचसे तुमचे क्वेश्चन आहेत मला की डेली आत्ता माझ्या सगळ्या व्हिडिओला कमेंट्समध्ये तेच क्वेश्चन पडत आहेत की किंवा तुला प्रेग्नन्सीमध्ये काय त्रास होतोय का, तू सगळं एवढं सगळं कशी काय हँडल करतीयस, प्रमोशन क करतीये किंवा प्रेग्नन्सीमध्ये तुला कोणते कोणते सिमटम्स आहेत, तुला कोणता कोणता त्रास होतोय. प्लस सगळ्यांनी विचारलेला हा क्वेश्चन की फक्त म्हणतीयस तू की मी डेली रुटीन चालू करणार आहे, डेली रुटीन चालू करणार आहे, पण कधी करणार आहेस आम्हाला पण सांग, आम्हाला पण आवडेल बघायला. डेलीचे मला हेच क्वेश्चन आहेत सगळ्यांचे. तर आज फायनली मी त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देणार आहे, त्याच्यासाठीच मी आज व्हिडिओ बनवते. आणि व्हिडिओ आपला जास्त लेंदी नसणार आहे, खूप शॉर्ट व्हिडिओ असणार आहे, खूप नॉर्मल व्हिडिओ असणार आहे. पण हे क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला भेटल्यानंतर तिथून पुढे मग बऱ्याच जणांना माझा डाएट हवं आहे की दीदी तू ब्रेकफास्ट कसा घेते किंवा तुझं तू डाएट प्लॅन कसं केलेलं आहे, तू दिवसभर कसा डाएट घेते, प्रॉपर झोप किती घेते, किंवा दीदी तू पुस्तकं कोणती वाचायला लागली आहे. ऑल ओव्हर दिवसाचं पूर्ण आम्हाला टाइम टेबल ऐकायला आवडेल किंवा ऐकायचं आहे. आणि बऱ्याचशा फौजी वाईफ असतील किंवा नॉर्मलही असतील तर त्यांचेसुद्धा मला डी एम आहेत की आत्ता त्यासुद्धा प्रेग्नेंट आहेत आणि त्यांनासुद्धा हे ऐकायचं आहे की दीदी तुझं डेली रुटीन तू कसं ठेवतीयस वगैरे, प्रमोशनमधून टाईम काढून किंवा त्या प्रमोशनसाठी तू कसा टाईम काढतीयस आणि त्याच्यानंतर तू तुझं जे रुटीन आहे ते कसं आहे. तर मला सुद्धा आता आवडेल तुम्हाला सांगायला, कारण आत्ता मला भरपूर फ्री टाईम पण भेटतोय आणि आहे माझं जरी त्रास होत असेल तरी पण त्याला दुर्लक्ष करून आपण फ्रेश राहायचा प्रयत्न करायचा असतो. जसं की मी करते, मी होतो त्रास सगळ्याला होतो, प्रेग्नन्सी सोपी नसते, रात्र रात्रभर झोप लागत नाही, पण तरीसुद्धा थोड्याशा त्या गोष्टी साईडला ठेवून आपण पण थोडासा फ्रेश राहायचा प्रयत्न करायचा असतो, कारण मग तोच असर आपल्या बाळावरती होत असतो. आणि जेवढ्या पण आत्ता प्रेग्नेंट लेडीज आहेत, बरेचसे मला डी एम आहेत की दीदी आम्ही पण प्रेग्नेंट आहोत वगैरे वगैरे. आणि काही जणांनी मला हा पण क्वेश्चन केलेला आहे, कदाचित त्यांनी माझा लास्ट व्लॉग बघितला नसेल प्रेग्नन्सीचा, की दीदी तू कोणती ट्रीटमेंट घेतली होती किंवा तू काही ट्रीटमेंट घेतली होती का, तर त्याच्यावरती मी तो सेपरेटच व्लॉग बनवेल की मी कोणती ट्रीटमेंट वगैरे घेतली होती का, किंवा जे आता डेली व्लॉग वगैरे येतील किंवा रुटीन येतील आपल्या सगळ्या, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. या व्हिडिओमध्ये मी काही बोलणार नाही आहे ट्रीटमेंटचं वगैरे. तर चला खूप उशीर न करता सगळ्यात पहिले ज्या ज्या प्रेग्नेंट आहेत माझ्या सगळ्या मैत्रिणी वगैरे त्यांना सगळ्यात पहिले कॉंग्रॅच्युलेशन्स. खूप जास्त काळजी घ्या आणि खूप केअर करा तुमची पण, तुमच्या बाळाची पण होणाऱ्या, आणि खूप जास्त काळजी घ्या. आणि अजून एकदा कॉंग्रॅच्युलेशन्स. तर चला आपण सुरुवात करू व्हिडिओला. जे प्रश्न होते म्हणजे भरपूर सारे तुमचे क्वेश्चन्स असतात, पण तुमचे जे डेली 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 रोज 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 फक्त ज्या कमेंट येतात ना, फक्त त्याच कमेंटला आत्ता मी रिप्लाय देते. आणि अजूनही जरी तुमचे काही क्वेश्चन असतील तरी पण मग कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याच्यावरती आपण नंतर व्हिडिओ बनवूया. तर सगळ्यात पहिला प्रश्न असा की तू जे प्रमोशन करतीये किंवा तुझे एवढ्या साड्या येतात किंवा एवढी ज्वेलरी येते किंवा जे पण काही येतं आम्ही जे प्रमोशन करतो, जे प्रमोट करतो, तर तू ते रिसेल करणार आहे का? बऱ्याच जणांचा क्वेश्चन होता. तर त्यांचा सगळ्यांचा एक गैरसमज मी दूर करते, कारण मला इंस्टाग्रामला सुद्धा भरपूर सारे डी एम आहेत की साक्षी रिसेल करणार असशील तर सांग, ही साडी रिसेल करणार आहे का, हा ड्रेस रिसेल करणार आहे का? तर नाही, माझा अजूनही असा म्हणजे अजून तरी असा काहीच प्लॅन नाही आहे की मी ते रिसेल करावं, कारण नाहीच, म्हणजे मी अजून तो विचारच नाही केला की रिसेलिंग करण्याचा किंवा मी रिसेलिंग करू. हां, जर केलं तर मी स्वतःच चालू करेल, पण मी ही रिसेल वगैरे ह्याच्या ह्याच्यामध्ये नाही पडणार आहे. आणि डिलिव्हरीपर्यंत तरी रिसेलिंगचं सगळं स्टॉप आणि सगळं बंदच असणार आहे. डिलिव्हरीपर्यंत तर मी हे रिसेलिंगचं सुरू नाही करत आहे. तर भरपूर जणांचे क्वेश्चन होते की दीदी आम्हाला आवडेल तुझ्या साड्या घ्यायला किंवा तुझ्या आउटफिट जे चॉईस करते किंवा जे सिलेक्ट करते तर ते आम्हाला खूप जास्त आवडतं. आणि जे माझे प्रमोटर हेच येतात की साक्षी जे तू वेअर केलेलं असतं किंवा जे तू जो कलर, जी डिझाईन जे तू वेअर केलेलं असतं तेच पुढे कस्टमरला खूप जास्त आवडतं, त्यांना तोच कलर हवा असतो, तीच डिझाईन हवी असती.
आणि मग भरपूर मला पण मेसेज यायला लागलेत. I think भरपूर जणांनी चालू पण केले रिसेलिंग, सो त्याच्यामुळेच मला डी एम यायला लागलेत की साक्षी तू रिसेलिंग स्टार्ट करणार आहेस का म्हणून. तर नाही, मी आता तरी प्लॅन नाही करत रिसेलिंगचा आणि कदाचित पुढेही नाहीच करेल. मला नाही आवडणार रिसेलिंग. हा, जर कदाचित कधी भविष्यात खूपच जास्त मला लोड झाला किंवा खूपच जास्त यायला लागलं तर रिसेल न करता मी माझे जे फॉलोअर्स आहेत, जे सबस्क्रायबर आहेत माझे, तर आपण असं त्यांच्या चिठ्ठ्या वगैरे काढत जाऊ किंवा आपण एक वेगळं काहीतरी युनिक काहीतरी प्रोसेस चालू करू ज्याच्या थ्रू माझ्याकडून एक गिफ्ट म्हणून ते पार्सल किंवा ते जे तुम्हाला आवडेल, जी साडी असेल, ड्रेस असेल, ते आपण सगळा स्टॉक बाहेर काढून जे माझ्या जवळची म्हणजे एक आपण जवळची लांबची म्हणण्यापेक्षा एक आपण ती प्रोसेस चालू करू की त्याच्यातून मग अशा दहा वीस चिठ्ठ्यांमधून तीन चार पाच चिठ्ठ्या काढायच्या, मग त्याच्यातून ज्याचं नाव येईल, ज्याचा नंबर येईल, मग त्याच्याकडे माझ्या थ्रू एक गिफ्ट म्हणून ते जाईल आणि ते तसं मला आवडेल. पण असं मी वेअर केलेलं आणि मी वेअर करून नंतर मग तुम्ही ते रिसेल करून घेणार, ते मला नाही आवडणार. तर रिसेलिंगचं आणि माझं तर आता खूप खूप लांब लांबचंच हे आहे. मी जे आत्ता मला प्रोडक्ट वगैरे येत आहेत किंवा जे पण येतं तर त्याचं रिसेलिंग मी नाही करू शकत. आता दुसरी गोष्ट म्हणजे तर दुसरा प्रश्न, आता रिसेलिंगचं तर सगळ्यांना कन्फर्म झालं, तर प्लीज मला आता कोणीही मेसेज करू नका. आणि जे प्रमोशनच्या रिलेटेड पण मी जे यूट्यूब शॉर्टला वगैरे व्हिडिओ टाकते जे इंस्टाग्रामचे, तर त्यात पण जे मी साड्या वगैरे वेअर केलेल्या असते तर तुम्ही एकदा माझं इंस्टाग्राम जाऊन चेक करत जा. प्रत्येक व्हिडिओच्या खाली जे मी वेअर करते तर त्यांचा I D दिलेला असतो. तर भरपूर जणांचे मलाच डी एम येतात आणि मग मला आता एवढा टाईम नसतो पूर्ण ह्याच्यात की मी सगळ्यांना रिप्लाय करू. सो त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्ट त्या पेजलाच मेसेज करत जा, प्राईस वगैरे विचार, मग तिथून तुम्ही कलेक्ट करत जा. कारण क्वालिटी तर तुम्ही चेक करता, मी वेअर केल्यानंतर तुम्हाला समजतं की ते चोपून बसतीये का ती फुगतंय का त्याचं फॅब्रिक कसं आहे, शायनी आहे की नॉर्मल आहे, तुम्हाला घातल्यानंतर तरी समजतं. त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्टली त्यांनाच डी एम करत जा. त्याच्यानंतर रिसेलिंगचं झालं, पॉईंट क्लिअर झाला. त्याच्यानंतर की दीदी आत्ता तुला कितवा महिना आहे, हा सगळ्यांचा कॉमन क्वेश्चन होता सगळ्यांचा. म्हणजे डी एम असतील, व्हॉट्सअप असेल, यूट्यूब शॉर्ट्स असतील किंवा व्लॉग असतील, सगळीकडे इंस्टाग्रामचे रील्स असतील, सगळीकडे एकच क्वेश्चन खूप जास्त विचारला जात होता की दीदी कोणता मंथ चालू आहे, कोणता महिना चालू आहे तुला आत्ता, किंवा मम्मी वगैरे गेली आहे तर मग तू तुझी केअर कशी करते, तुला कोणता त्रास तर होत नाही आहे ना, वगैरे वगैरे भरपूर सारे डी एम होते. तर मला सर्वांना सांगायला खूप जास्त आवडेल की आत्ता मला <clears throat> सहावा महिना रनिंग आहे.
सहावा महिना चालू आहे आप मला आता. तर मी मध्ये एक स्टोरी टाकलेली की मी आता लवकरच घरी जाणार आहे. तर मग त्याला भरपूर जणांचे डी एम आलते की दीदी मग आता तुला कोणता महिना सुरू झालेला आहे वगैरे. तर आपल्याला आता सहावा महिना मला चालू आहे, रनिंग आहे आणि लवकरच मी घरी जाणार आहे. आत्ता जास्त दिवस नाही आहेत आपले क्वार्टरला, लवकरच घरी जाईल. सातव्या महिन्यामध्येच घरी जायचं चाललेलं आहे. तर हा क्वेश्चन सगळ्यांचाच होता. मग मला प्रत्येकाला रिप्लाय करायला किंवा असं नव्हतं जमत. तर आता फायनली मी सांगून टाकलेलं आहे की आता सहावा महिना चालू आहे. झालं. हा तर सगळ्यातच मेन क्वेश्चन होता, त्याच्यामुळे ह्याचा आन्सर तर मी दिलं. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन होता की दीदी तू घरी कधी जाणार आहे? तर घरी आपण आता लगेच म्हणजे सातव्यातच जाऊ. सातवा स्टार्टिंगला तर लगेच नाही जाणार आहे, सातव्याच्या निम्म्यात वगैरे जाऊ, कारण मग इथून गेल्यानंतर तिकडे प्रोग्राम वगैरे करायचा आहे आपल्याला, सर्वांना माहितीच आहे, बेबी शॉवर वगैरे. स त्याच्यामुळं सातव्याचे थोडे दिवस इथे जातील, त्याच्यानंतर मी घरी जाईल. तो जाते आता झाला विषय की बाबा रिसेलिंगचा झाला, कोणता महिना चालला आहे त्याचासुद्धा झाला. आणि डेली व्लॉगसाठीचा विचारत होता. तर डेली व्लॉगसाठी भरपूर ट्राय करते, पण दोन तीन दिवसापूर्वी माझा थोडा फोनचा प्रॉब्लेम झालेला, माझा एवढा
वटपौर्णिमा शूट.
तर माझ्याकडून तोही व्हिडिओ माहीत नाही कशी एडिटिंग करताना तो पूर्ण म्हणजे ते व्ही एनमधूनच व्हिडिओ गेलेला आहे. काय प्रॉब्लेम झाला होता तेच मला माहीत नव्हतं. एकतर सेव्ह होत नव्हता म्हणून मी ठेवला फ व्ही एनमध्ये, आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी उठून बघते तर तो व्हिडिओ फोनमधूनच गेलेला. तशा आत्ता माझ्याकडे जास्त क्लिप पण नाही आहेत, मोजक्याच क्लिप आहेत. तरी मी आता रिस्टोअर करण्याचा प्रयत्न करते आहे. जर झालं तर ठीक आहे, जर नाही झालं तर मग मी संक्रांतीचा जेवढ्या क्लिप आहेत त्याच्यावरतीच व्हिडिओ एक शॉर्ट थोडासा बनवून मग तो व्लॉग पोस्ट करेल. त्याच्यामुळे माझे डेली व्लॉग येत नव्हते, पण आत्ता मी कंटिन्यू करेल डेली व्लॉग, कारण आत्ता तुमच्या भरपूर जणांचे डी एम आहेत की दीदी आम्हाला तुझं डेली रुटीन खरंच बघायला आवडेल की कसं तू सगळं मॅनेज करते. आणि खरं सांगू, मला एकटीलाच सगळं मॅनेज करावं लागतं, कारण फौजींना एवढा टाईम नाही भेटत, त्यांची ड्युटी वगैरे चालू असते, संध्याकाळी पण यायला लेट होतो त्यांना, सकाळी पण ते साडेपाच वाजताच जातात. त्याच्यामुळं मग घरातलं सगळं ऑल ओव्हर सगळं मला बघावं लागतं. फक्त जास्तीत जास्त पाणी आणि सब्जी घेऊन येतात फौजी, कारण पाण्याचे मोठे मोठे कॅन खालून आणावे लागते, त्याच्यामुळं मी ते पाण्याच्या भानगडीत फक्त नाही पडत. बाकीची तर सगळी ऑल ओव्हर कामं मीच करते, मलाच करावी लागतात. त्याच्यामुळं मग कसं थोडंसं आराम करत मग काम करायचं, थोडंसं आराम करून मग काम करायचं. त्याच्यामुळं मी जरा रिलॅक्स राहते आहे, कारण मग इकडे प्रमोशन पण असतात इंस्टाग्रामला, आणि त्याच्यानंतर आपली बुक्स पण आपण रीड करतो आहे. तर ते आता कोणते कोणते बुक्स रीड करते आहे मी तेही मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेल. आणि माझ्याकडे आता कोणते बुक्स आहेत, कोणते माझे वाचून झालेले आहेत आणि कोणते मला आत्ता मी वाचायला घेतलेले आहेत हे सुद्धा दाखवेल मी तुम्हाला.
आणि बऱ्याच ज्या लेडीज आत्ता प्रेग्नेंट आहेत ज्यांचे मला डी एम आलते, तर हा त्यांच्यासाठी मी आता माझ्या ब्रेकफास्टमध्ये मी काय काय घेते किंवा लंचमध्ये मी काय काय घेते किंवा माझं कसं टाईमटेबल आहे सगळं ब्रेकफास्ट वगैरे घेण्याचं. नारळ पाणी असेल, बरेच जणांनी सांगितलं की नारळ पाणी वगैरे केव्हापासून सुरू केलं होतं तू घ्यायला, आणि <clears throat> म्हणजे भरपूर सारे क्वेश्चन आहेत. पण मग जेव्हा जेव्हा मी ते पूर्ण ब्रेकफास्टवरती किंवा माझं एक टाईमटेबल जे आहे माझं खाण्याचं वगैरे आराम करण्याचं, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे देईल. तर हे झाले आत्ता आपले सगळे जे कॉमन क्वेश्चन होते त्याच्यावरती मी आन्सर दिलेला आहे. होप सो आत्ता कोणाचे कोणते क्वेश्चन नसावेत. आणि आत्ता व्हिडिओ ह्याच होता, हेच मेन प्रश्न होते. पण मी आज मगाशी कॅन्टीनला गेलते आणि मग मी कॅन्टीनमधून थोडंसं सामान पण घेऊन आलेली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते की मी आज कॅन्टीनमधून काय काय सामान घेऊन आलेली आहे. मी तिकडे जाताना फोन घरातच चार्ज लावलेला, कारण इकडे एवढा जबरदस्त पाऊस आहे की इकडं पाऊस जर सुरू झाला तर पाऊस थांबायचं नावच घेत नाही. खूप पाऊस आहे इकडे आणि मग त्याच्यामुळे नेटवर्क प्रॉब्लेम पण नाही आहे. आपल्याला नेटवर्क इश्यू पण भरपूर यायला लागलेला आहे आत्ता, जसा पाऊस सुरू झाला आहे तसा. त्याच्यामुळे मग मी फोन घरातच चार्ज लावून घरातच गेलते. पण मी आत्ता आल्यानंतरच हे व्लॉग स्टार्ट करून मी बोलायला लागली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते की आपण कॅन्टीनमधून काय काय सामान आणले ते. तर जास्त सामान नव्हतंच आणलं, कारण आता आपल्याला घरी पण जायचं आहे आणि बाकीचं सामान होतं, पण जे नव्हतं आणि जे खरंच गरजेचं होतं तेच फक्त घेऊन आलेलो आहे. त्याच्यामुळे जास्त सामान नाही आहे, जे आहे ते दाखवते. तर सगळ्यात पहिले बघा ऑइल घेऊन आलेली आहे केसांसाठी ममाअर्थचं, कारण मी पॅराशूटच लावते, दुसरं कोणतं यूज नाही करत. पण यावेळी मी म्हटलं जरा हे एकदा चेक करावं, सो मी हे घेऊन आलेली आहे ऑइल. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते एक सेन्सोडाईनची आपली कोलगेट घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर बदाम आणलेले आहेत, काजू
त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता काजू आणलेले आहेत.
नंतर सर्फ आणलेला आहे. आपला हा नसतोच, आपला रिनचा असतो पण. त्याच्यानंतर बघा एक पावडरचा डब्बा आणलेला आहे, कारण संपला होता आपला पावडरचा डब्बा. त्याच्यानंतर एक हळदीचं पॅकेट आणलेलं आहे, कारण हळदीचं पॅकेट पण संपलेलं आणि गरजेचं होतं. शेंगदाणे आणलेले आहेत. त्याच्यानंतर साबुदाणा आणलेला आहे, साबुदाणा बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर एक मिठाचं पॅकेट आणलेलं आहे, मीठ. त्याच्यानंतर हा पिस्ता आणलेला आहे सॉल्टेड, कारण मला फार आवडतो. त्याच्यानंतर हे आणलेलं आहे अंजीर, जे की आपण दुधासोबत घेतो.
आणि हे एअर फ्रेशनर एक आणलेले बाथरूममध्ये वगैरे. आणि दोनच आणलेले आहेत कारण मला गोड काहीच खावंसं वाटत नाही आहे. सो मी फक्त दोनच ओरिओचे बिस्किट आणलेले आहेत. आणि त्याच्यानंतर एक सेलिब्रेशन आणलेलं आहे जे की मी आल्या आल्याच खोललेलं आणि खाल्लं होतं. तर एवढंच सामान आपण घेऊन आलो आहे, जास्त सामान नव्हतं त्याच्यामुळे मी माझ्या एका फ्रेंडलाच घेऊन गेली होती. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक कमेंट शेअर करा, खूप सारं प्रेम द्या. तसं तर तुम्ही मला खूप सारं प्रेम देताच आहे, कारण पण माझ्याकडूनच थोडे प्रयत्न कमी पडत आहेत, म्हणजे मीच तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे. तुमचा फुल सपोर्ट आहे, तुम्ही खूप छान सपोर्ट करताय, पण आत्ता असं झालं आहे की माझंच थोडंसं तुमच्यापर्यंत कमी येत आहेत व्हिडिओ, पण समजून घ्या. आत्ता मी डेली व्लॉगिंग करण्याचा प्रयत्न करेल. फोन वगैरे सगळं ठीक झालेलं आहे आत्ता. आणि हा व्हिडिओ झाला तुम म्हणजे तुमच्या बऱ्याचशा गोष्टी आता क्लिअर झालेल्या आहेत. तर हा व्हिडिओ मी आत्ता इथेच थांबवेल. कसा वाटला सांगा, लाईक कमेंट शेअर करा, खूप सारं प्रेम द्या. आणि तुम्ही सर्वांनी पण सर्वांची काळजी घ्या आणि मीही काळजी घेते. आणि आत्ता आपली सोनोग्राफी वगैरे पण झालेली आहे, तर सगळं काही व्यवस्थित आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे सर्वांनी सर्वांची काळजी घ्या. धन्यवाद.